छान असं आपण वेट कमी करण्यासाठी आपण एक सॅलड करून घेऊया, झटपट होणारं असं. आपण घेतलेलं आहे मोहरी, मीठ, जिरं, हळद आणि साखर. एकदम छान चविष्ट असं आहे. शेंगदाण्याचं कूट, काकडी, बघा काकडी घेतलेली आहे, गाजर आहे, कोथिंबीर, बीट, कढीपत्ता, एक हिरवी मिरचीचे 2 तुकडे केलेले आहेत, लिंबू, ह्या सगळं व्यवस्थित चिरून धुवून चिरून घेतलेले आहेत. प्रथम एक बाऊल घेऊन त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत गाजर, त्यानंतर बीट, त्यानंतर आहे काकडी, आवळाही टाकून घेतलेला आहे. आवळ्याचा कलर काकडीचा कलर सेम आहे, त्यामुळे आपल्याला दिसून आलेलं नाही आहे. त्यानंतर आपण कोथिंबीर टाकून घेतली, शेंगदाण्याचं कूट, किती छान दिसून येतंय. त्यानंतर आपण अर्धा लिंबू चिरून पिळून घेऊयात. एकदम छान असं चविष्ट पदार्थ आहे. आपण तडक्याला तयारी करू. थोडंसं तेल टाकलेलं आहे. त्यानंतर मोहरी टाकून घेऊयात. चांगला मोहरीला तडका आला की त्यानंतर जिरे टाकून घेऊयात. बघा छान असा तडका आलेला आहे, तडतड उडतंय. त्यानंतर एक हिरवी मिरचीचे 2 तुकडे केलेले आहेत, कढीपत्ता, छान असं तडका होऊन देऊ. त्यानंतर हळद, छान असं हलवूनही घेऊ आपण. त्यानंतर सॅलडवर सोडून घेऊया. हो का, दिसायला किती छान दिसत आहे, खूपच छान दिसतंय. चवीला मीठ आणि थोडीशी साखर टाकूया.
आणि मस्तपैकी हलवून घेऊयात. छान असं एक जीव करून घेऊयात, खालीवर करून हलवून घेऊयात. बघा एकदम किती छान लाल, पांढरा, हिरवा असं काही दिसून येतंय. एकदम छान असा कलर आलेला आहे. मस्त राहा, छान राहा.